एखाद्या पक्षाचं नेतृत्व करणं वेगळं, पण त्या पक्षाच्या विचारांची मशाल आपल्या मनात अखंड धगधगत ठेवणं हे काम फार थोडे लोक करू शकतात. काही चेहरे असे असतात की ते दिसले की आपल्या डोळ्यांसमोर एक संपूर्ण प्रवास उभा राहतो. त्यांचं बोलणं म्हणजे एखादं पुरातन पण सत्यदर्शी श्लोक आणि त्या शब्दांमागून उमटणारा आवाज हा केवळ राजकारणाचा नसतो, तर ती असते एका चळवळीची, संघर्षाची आणि निष्ठेची साक्ष. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. नाशिकमध्ये सध्या शिवसेना ठाकरे गटाचं निर्धार शिबिर सुरू आहे. वातावरण तसंच शिवसेनेच्या लालबुंद आठवणी, भगव्यांच्या गजरात सळसळणारी ऊर्जा आणि पक्षाच्या नव्या वाटचालीला दिलेला निर्धार. अशातच एका चर्चासत्रात व्यासपीठावर एक आगळंच क्षण घडलं. संजय राऊत बोलायला उभे राहिले, पण त्यांच्या शब्दांमधून कौतुकाचा एक शुद्ध निखळ प्रवाह वाहू लागला. ते कुणासाठी? तर चंद्रकांत खैरे यांच्यासाठी. खैरे हे शिवसेनेचे शंकराचार्य आहेत. राऊत यांच्या या विधानाने एक क्षणभर सगळं शांत झालं आणि मग टाळ्यांचा कडकडाट. पुढे राऊतांनी विचारलेला प्रश्न आणखी खोल होता. आपण कडवट शिवसैनिक कसे झालात? या प्रश्नातून खरं म्हणजे संपूर्ण एका पिढीच्या संघर्षाची गोष्ट उलगडत गेली. खैरे म्हणाले, मी मार्मिकमुळे शिवसैनिक झालो. वडील घरी मार्मिक आणायचे तेव्हा खैरे सातवी आठवीत होते. Marathi माणसाला किंमत नव्हती, अन्याय होता आणि त्यावेळी आंधळं दळतं कुत्रं पीठ खातं हे मार्मिकवरचं व्यंगचित्र डोळ्यात अंजन घालून गेलं. तिथून सुरू झाला खैरेंचा शिवसेनेपर्यंतचा प्रवास. ते म्हणतात, आमच्या घरासमोर कामगार केंद्र होतं, तिथे मुंबईचे पेपर मिळायचे. त्यातून मी वाचायचो की शिवसेनेची कुठे शाखा सुरू झाली आहे आणि मग त्या बातम्या, तो उत्साह मला ओढून नेत असे. बाळासाहेबांची सभा चुकवली नाही. अगदी एकदा तर सभेनंतर लोटांगण घालून साहेबांचं दर्शन घेतलं. तेव्हा साहेबांनी सांगितलं, आधी तुम्ही शिवसेना मोठी करा, मग मी येतो. आज जिथे राजकारणात निष्ठेपेक्षा सोयीची बाजू निवडली जाते, तिथे खैरेंसारखे नेते अजूनही भगवा उपरणा घेऊन ठाम उभे आहेत. हेच त्यांचं खरं सामर्थ्य आहे. आणि म्हणूनच राऊतांचा शंकराचार्य हा उल्लेख केवळ कौतुक नव्हे, तर एका विचारधारणेचं गमक आहे. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.